नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. Mumbai येथील घडलेला धक्कादायक प्रकार. कांदिवली परिसरात राहणाऱ्या एका मुलीला 20 लाख रुपयेचा गंडा घालून फरार झालेल्या जिम ट्रेनरला मुंबई येथील समतानगर पोलीस ठाण्यातील पोलीस पथकाने शिताफीने अटक केली. सविस्तर बाब अशी की सदर मुलीला वजन कमी करण्यासाठी व्यक्तिगत जिम ट्रेनर हवा होता. किरण मांडवकर याच्याशी तिची ओळख झाली आणि किरण मांडवकर याने सदर मुलीचा विश्वास संपादन करून तिच्याशी लगट केली आणि डाव साधला. पीडित मुलीने किरणकडे कॅनडा येथे जाण्यासाठी विजा पाहिजे असा मानस जाहीर केला असता किरण याने सांगितलं की माझी चांगली ओळख आहे आणि मी तुला विजा घेऊन देईन असे सांगून तिच्याकडून 20 लाख रुपये घेतले आणि थोड्याच दिवसाने तो तिथून फरार झाला. आपण फसवले गेले अशी माहिती झाल्यानंतर सदर मुलीने समतानगर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि सदर ठिकाणी गुन्हा नोंदवला. त्याच्यानंतर समतानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत यांच्या टीमने वेषांतर करून जिमचे प्रोटीन विक्रेते आहे सांगून सापळा रचला आणि पुणे येथे जाऊन वेषांतर करून जिम ट्रेनर किरण मांडवकर यास अटक केली. किरण मांडवकर यास न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. समतानगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा तपास चालू आहे. याआधीही कळवा येथील एका प्रकरणामध्ये त्याला जेल झाली होती, त्याने तिथेही कुठल्या प्रकारचा गुन्हा केला होता. आता यापुढे किरण मांडवकर याने अनेक कुठले गुन्हे केले आहेत हे उघडकीस आणण्यासाठी समतानगर पोलीस ठाण्याचे पथक कामाला लागले आहे.